घरफोडी चोरीतील आरोपी जेरबंद, 17,43,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. लोकल बोर्ड कॉलनी सांगली येथून घेतले ताब्यात. लोकल बोर्ड कॉलनी सांगली येथे सापळा लावून घरफोडी चोरीतील संशयित मंगेश येताळा भारते, वय 27, राहणार मादलमुठी, तालुका खानापूर यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून घरफोडीतील 17,43,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकास बातमीदाराकडून माहिती मिळाली की संशयित मंगेश हा दुचाकीवरून चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी लोकल बोर्ड कॉलनी सांगली येथे येणार आहे. माहिती मिळताच पथकाने सापळा लावून मंगेश यास दुचाकी ॲक्टिवा मोटरसायकल क्रमांक MH 10 DE 4452 सह ताब्यात घेतले. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये 16,68,500 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की त्याच्या ओळखीचे बबलूसिंग टाक आणि संगतसिंग कल्याणी, दोन्ही राहणार पुणे, यांनी काही दिवसापूर्वी विटा, कोल्हापूर आणि सांगलीत घरफोडी चोरी केलेले हे दागिने असून हे दागिने विक्री करण्याकरता त्याच्याजवळ दिले आहेत. हे दागिने विक्री करण्याकरता तो आला असल्याची कबुली त्याने दिली आहे. लागलीच त्याच्या कब्जात मिळालेल्या सोन्या चांदीचे दागिने आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल 17,43,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी आणि मुद्देमाल पुढील तपासकामी संजयनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहे, अशी माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे.